मित्रांनो, आजचं जे मायणीचं मैदान झालं त्या मैदानाचा अं, प्रथम क्रमांकचा मानकरी आपल्या सोबत आहे सप्तहिंद केसरी बकासुर. सगळ्यांचा म्हणजे जीव आहे त्याच्यावर, अख्ख्या महाराष्ट्राचा, जगाचा म्हणले तरी चालेल. आता सध्या सगळीकडे चर्चेत असणारा बकासुर. तर अं, त्याचे मालक आहेत मामा. मामाच्याकडून आज जाणून घेऊया की मामाने आज नियोजन कसं केलेलं, कारण इंस्टाला किंवा फेसबुकला सगळीकडे असं स्टेटस पडत होतं, पोस्ट पडत होत्या की पिस्टनची आणि बकासूरची गाडी एकदा तरी पब्लिकला बघायची. तर मामा, ह्यो योग कसा काय जुळवून आणला तुम्ही?
काय आलं, आता दोन तीन मैदानात आपली म्हणजे एक दोन मैदानात हार झाली.
हा.
तर अं, त्याचे फॅन फॉलोइंग म्हणले की तुम्ही एकदा पिस्टन, म्हणजे मला कॉल करून पण बोलले तुम्ही एकदा फक्त गाडी हाना, गाडी हाना.
हम्म. हम्म.
तर आपण एकदा गाडी हाणली होती, म्हणजे एक जवळजवळ दीड दोन वर्षापूर्वी गाडी हाणली होती.
हा.
तेव्हा आपण गाडीने सुट्टा सेमी आणि सुट्टा गट काढला.
हा.
फायनलला जरा एक गाडी उराव आली, त्याच्यामुळे आपला तिथं आठ नंबर झालता.
हा. हा.
पण गाडी ती एक नंबर पळत होती.
हा.
पण मध्ये जरा कसं झालं की त्याचे पैरे झाले होते आणि आपले पैरे झाले होते, त्याच्यामुळे हा पायरा लांबला होता.
हा.
मग जरा आता ते कमेंट वगैरे वाचतो आपण, फोन वगैरे आलते.
हा.
मग रात्री ओमकार मिसाळला फोन केला, म्हणलं तो पायरा आहे का?
हम्म.
तो म्हणला मा पायरा नाहीये. मग त्याला म्हणलं आपण उद्याच्या मैदानात गाडी हाणायची.
हा. हा.
मोकळ्या मनाने त्यांनी बैल दिला, मोकळ्या मनाने आपण पायरा केला, त्यामुळे गाडीने आज सुट्टा एक नंबर केला.
हम्म. हम्म. मग आता तिन्ही फेऱ्यात गाडी कशी पाहिली तुम्ही? पाहिली असेल की?
गटाला तर अंतर झालं, सेमीला जरा कड आल्यामुळे जरा पब्लिकच्या ह्याच्यावर कसं गाडीला जरा हे झालं, थोडा फरकच पडतो पब्लिकचं.
हा. हा.
कसं झालं ते पब्लिक नसतं शा हे नाही का बाई, पब्लिक दगडी मार हे मार, त्याच्या ह्याच्यावरून जरा सेमीत घासाघाशीत लावली बैलाने वरती वडून गाडी.
हा. हा. हा.
फायनलला तर खालूनच दोघांनी एक मन जुळलं त्यांचं, खालूनच डायरेक्ट दोन टांगे काढले सगळ्या गाड्यांना, वरती पण सुट्टाच डायरेक्ट एक नंबर.
मग आज त्याचं सहकार्य कोण कोण, नियोजन तुमचे कोण कोण पोरं होते तुमच्या सोबत आज?
नियोजन आमचे माझे बंधू संतोष साळुंके यांचं ह्या नियोजनात लय मोठा हात आहे.
हा. बाकी त्याचे सहकार्य कोण कोण होते? नाव घ्या की त्यांचे, अख्खा महाराष्ट्र बघतोय आज.
बाकी काय, बाकी सगळी पोरं कोकणात होती, प्रदीप म्हणा, अमोल म्हणा, मोहिल वगैरे.
हा. हा.
त्यांना रात्री दहा वाजता फोन केला, तुम्ही निघा म्हणलं तिथून.
हा.
ते मग ती निघून आली, दोन वाजता आली, एक तीन वाजता बैल धुतला, चारला बैल भरला आणि मैदानात आलो.
हा. हा.
जवळजवळ आज मग मोन्या जगदाळे असेल, साहिल देशमुख, मी, मोहिल, हे चार पाच जण आहेत आम्ही नियोजनातले.
हम्म. हम्म. हा.
बाकीचे पोरं घरी आहे, त्यांना काम असतात, कधी त्यांना वेळ भेटला तर ती येतात मैदानात.
हा. मग आता अख्ख्या महाराष्ट्राची ही इच्छा पूर्ण झाली, पिस्टन आणि बकासूरला त्यांनी पाहिलं एकत्र, तर ती आता इथून पुढे कधी अं, भेटेल का जोडी बघायला?
हा दिसणार ना, गॅपनी गॅपनी गाडी पळताना दिसणार.
हा.
गाडी पळती म्हणले की आम्हाला काय पळवाय काय प्रॉब्लेम नाहीये, फक्त जिथं मैदान रितसर असेल आजच्या सारखं तिथं आम्ही ही गाडी हाणणार.
हम्म. हम्म. तर अं, त्याचे सुट्टी मेकर पण आपल्या सोबत आहेत, ते सारखे कायम असतात. तुम्ही आता स्माइल करताय, काय सांगचाल? तुम्ही कायम त्याच्यासोबत सुट्टीला असता.
आहे आता आनंद आहे, सुट्टी करतो खाली.
हा. कशी असते सुट्टीला, त्याचं कसं असतं बकासूरच?
आता बैल लय ताकद लावतो खालून, लय वर लावतो, ती ताकद नाही सीमेला पुढे दाखलतं माग आवरतच नाही बैल कोणालाच.
हा. हम्म. हम्म. हा.
मग आता ड्रायव्हरला आता दा- त्यालाच कळतंय कसं काय मारावं.
हा.
चांगलं आहे आपलं ड्रायव्हर पण पिस्टननी ड्रायव्हर.
आज ड्रायव्हर कोण होते त्याच्या?
पिस्टन ज्यांनी ज्यांनी पिस्टन लहानपणापासून गाडावला तो सनी ड्रायव्हर.
हा सनी ड्रायव्हर.
हा,
मग सनी ड्रायव्हरने आज गाडी एक नंबर आणली. हा
एक नंबर आणली. आणि माया बाईलाच एकतर लवकर कुठल्या ड्रायव्हरला अंदाज येत नाही, पण त्यांनी एक नंबर सुंदर गाडी हाकलली.
हा हा
त्याचं बी थोडा एक नंबरात वाटाचं, म्हणजे त्याचा बी लय मोठा हात आहे त्याच्यात नियोजनात.
हा बाकी तुम्ही पण दिवसभर होता, मी पाहिले त्याच्यासोबत. तुम्ही काय सांगचाल, आज एक नंबर झालाय, चांगले उत्कृष्ट मैदान आज झाले.
काय नाही, बैल आपला पळतोच, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बैल कसा पळतो ते.
हम्म हम्म
त्याच्यामुळं काय नाही, तो का कायम आमच्या अपेक्षा पूर्ण करतो.
हा
<clears throat> असं काय नाही, त्याबद्दल बोलण्यासारखं काहीच नाही ठेवलं त्याने असं.
कारण ज्यावेळेस दुपारी गटपास झालेला आपण बसलेलो त्यावेळेस तुम्ही म्हणलेलं की आज गाडी आपली आहे, पहिले एक दोन मध्ये बसणार. मग तुम्ही
बरोबर आहे, कारण का गाडीला स्पीडच ते आहे ना, आपला बैल पण तसा पळतो आणि तो पण पिस्टन म्हणजे चांगलाच पळतो.
हम्म
त्याच्यामुळं पिस्टनला पण बैल नव्हता आणि आपल्याला पण बैल नव्हता.
पिस्टनला बी आता बैल नव्हता पुरत आपल्याला बी.
आपली गाडी जुटली, गाडी पुढं प-
हम्म
गट आणि सेमी नाही, पण फायनलला दोघांच्या गटून गाडी पडली, म्हणजे दोघांचं मन जुळलं होतं फायनलला अंतरातच, कारण सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, सगळेच आहेत सगळेच आहेत पळून राहिले सर, पण त्यांच्यात आपल्या बैलांनी खालूनच अंतर काढलेले आनंद आहे.
हम्म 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 हम्म
आणि जे म्हणत होते ना मागच्या मैदानात की अं, हे झालं, काय म्हणते ते, हार झाली, ब- बकासुरी झाला, त्याला फक्त एवढंच सांगायचं, वेळ प्रत्येकाची येते, फक्त संयम ठेवला पाहिजे.
हम्म हा हा
आज आम्ही संयम ठेवला, आज आम्ही त्यांची बी गाडी मारली, ज्यांनी आमच्या विरोधात नाचले ना आम्ही त्यांची बी गाडी मारली, पण आम्ही कधी गाजावाजा केला ना नाचलो नाही.
हा हा हा
एक नंबर केला कुणी बी सांगायचं, मोहिल नाचला, वैभव नाचला, प्रदीप कुणी बी सांगायचं, नाचलो वगैरे नाही, गपचूप आपलं बैल इथं सोडून आला.
हा हा हम्म हम्म
आनंद मनात ठेवा, दुसऱ्याला त्रास होईना असं काही करू नका.
हम्म
तुमच्या या आनंदाने दुसऱ्याला लय मोठा त्रास होतो की आपला बैल आज म्हणजे एक नंबरात पळत असून थोडीफार कुठेतरी चुका होते, बैल आहे ते मुक जनावर आहे, त्याला कळतंय ते सांगणार आहे का माझ्या पोटात दुखतंय, माझ्या पायात लागले.
हम्म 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 हम्म
त्यामुळं आनंद हे करताना त्याला एवढं सांगायचं, आनंद करताना जरा लिमिटमध्ये.
म्हणजे मित्रांनो त्यांनी एक असा चांगला संदेश दिलाय की जल्लोष करा पण पुढच्याला पण दुःख झालं नाही पाहिजे जल्लोष केलेला. तर इथून पुढे तुमचा बकासूर असंच अख्ख्या महाराष्ट्रात आणि सगळ्या फॅन्स लोकांचं मन जिंकत राहील आणि अशीच गुलाल करत राहील. तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो आजचा जे मायणीचं मैदान झालं त्या मायणीच्या मैदान मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे पिस्टन, सगळ्यांचा लाडका, आपल्या सोबत आहेत पिस्टनचे मालक बापू. तर बापू आज एक नंबर झालाय मोठ्या मैदानात, काय काय तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
आनंद तर झालेलाच आहे आणि गाडी चांगली पळाली.
हा हम्म
गट सेमी फायनल तर जास्तच पळाली.
हम्म आता सगळ्या प्रेक्षकांची इच्छा होती की पिस्टनला आणि अं, बकासूरला एकत्र पाहायचं होतं, सगळीकडे पोस्ट पडत होत्या, त्याबद्दल काय सांगचाला?
पोस्ट पडत.
हे शक्यतो गाडी हाणण्याचं कारण तसं तर म्हणजे जे फॅन फॉलोअर्स आहे बकासूरचे असतात पिस्टनचे, या फॅन फॉलोअर्समुळे जास्त आम्ही ताण दिलाय की ही गाडी हाणायचीच, कारण एवढं प्रेक्षकांची इच्छा होती, गावातल्यांची सगळ्यांचीच इच्छा एवढी होती ही गाडी कधी पळणार, सारखीच मॅसेज सारखे पोस्टर पडायचे ही गाडी कधी पळेल, ही गाडी करेल का एक नंबर.
हा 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 हा
आज ती गाडी पळून सगळ्या फॅन फॉलोअर्स असेल किंवा बैलांना
मग कशा आज गाडी कशी तिने फेऱ्यात पळाली?
गाडी तिन्ही फेर सुट्टाच पळाले, गट सेमी फायनल.
हा
गटकडे नाही काढला, उजवी सेमी त्याकडे काढला, फायनल मध्ये काढले.
हम्म आज सुट्टीला जास्त स्पीड होता का तोंडाला?
सुट्टीपासून शेवटपर्यंत स्पीडच होता आपल्याकडे.
हा,
ह्यो खालून पळतो आणि तो बैल पुढे निकालात नादच नाही करत.
आज अं, कोण कोण सहकारी, कोण कोण नियोजन केलेलं, कोणी कोणी कोण कोण होते?
आजचं नियोजन अं, अनिकेत असेल, सुजित भोसले असेल, सनी संघर्ष, हे आमचे सगळे जेवढं ग्रुप आहे त्यांनी सगळ्यांचं आमचं नियोजन होते.
हा हा हम्म
त्या मागचं नियोजनामागचं कारण आज एक नंबर केला आम्ही.
हा बापू, आता तुमच्या चेहऱ्यावर स्माइल दिसते, काय काय आता पुढचं कसं काय नियोजन आहे?
पुढचं आता आहे ना बावीस तारखेला आहे पेठला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मग अठ्ठावीस तारीख किंवा एकतीस तारीख
हम्म
आणि नंतर पुसेगावच.
बरं चेतन शेट, तुम्ही बोला, काय तुमच्या चेहऱ्यावर स्माइल दिसते, काय सहकार्य काय असतं तुमचं पिस्टन सोबत?
पिस्टन एक नंबर केलाय आज.
हा
ही लय आनंद झालाय आज.
हा
तो मैदानात आला आणि मी पहिल्यांदा फायनल त्याला बघितलाय आज.
हा
ह्याच्या आधी कवा नाही फायनल बघितला त्याला.
हा
आज आलोय मैदानात, ती मला चा आनंद वाटतोय की एक नंबर केलाय मैदानात.
हा आणि तुम्ही जुने मालक आहात असं त्याच, मग कसं काय वाटतंय आज तो सगळ्या महाराष्ट्रात नाव करतोय?
हो. नाव करतोय, त्या मालकांचं कष्ट आहे त्याच्या मागे.
हा, अं, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.